सरकार कोणाचं आहे? लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांकरता चालवलेलं सरकार म्हणजे लोकशाही. हे सरकार कोणी निर्माण केलं? आपण. ते पुढारी आणि अधिकारी हे कोण आहे आपले? आणि या देशाचे आपण कोण आहे? कोण आहे तू? भामटे सरकार, जनतेचा पैसा खाऊन फुगलेलं सरकार. बघा साहेब, हे जनतेचा आक्रोश आहे. जर आपण इथे येऊन त्वरित भेट देऊन या गावाचा भ्रष्टाचार नाही काढला तर बघा हे म्हणण्याची वेळ येते. बघा हे लोक सरकारी अधिकाऱ्यांचे राखणदार. बघा मग हा जनतेचा आवाज आहे. जनतेला असं वाटतंय की पुढारी आणि अधिकारी देशाला काय करताय? एकमेका साह्य करू अवघे होऊ, एकमेका साह्य करू अवघे होऊ. लाचखोर भ्रष्टाचारी वंदे. जय जवान, जय जवान. कामात हलगर्जीपणा करणारा भ्रष्ट अधिकाऱ्यांचा. काही गावामध्ये आलोय, निफाड तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये असलेलं हे मरळगोई, हे कॉन्क्रीट रस्ता
या रस्ते सर मेंटेनन्सला 2-2, 3-3 लाख रुपये दरवर्षी लागतात सर मेंटेनन्स.
याला दरवर्षी. अरे जरा जनाची ने मनाची लाज ठेवा रे. आणि किती पैसा कमवल्या तुम्ही शांत बसणार आहे? भस्म्या झालाय का तुम्हाला? हा, तुम्हाला पैसा जाळणार आहे का? ए अरे जरा सुधरा तुम्ही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, पुढाऱ्यांनो एका दिवसाचं आयुष्य जगा. सकाळी उठले का सांगा आजच जन्माला आलो, संध्याकाळी मरणार आहे. मग 1 किलो सोनं जर रस्त्यात सापडलं ना, उचलून हे म्हणाले कोणाचं आहे, कारण संध्याकाळी मरायचंय. पण तुम्ही मरण विसरले. आणि झाले काय, मालक झालाय नोकर आणि नोकर झालाय मालक. ही जनता जागरूक नाही आहे ना, म्हणून तो तुम्हाला मस्ती आली. परंतु बघा, ही फक्त झलक आहे, ही फक्त काय आहे, झलक आहे. अख्खा महाराष्ट्र असा जागा होणार आहे. जय जवान. कारण आज भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आवाज उठवणं म्हणजे खूप मोठं जोखमीचं काम झालंय. या देशामध्ये प्रामाणिक राहायला सुद्धा संघर्ष करावा लागतो, संघर्ष. इथं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रामाणिक माणसाला कुठे ऑफर दिल्या जातात, कुठे लाच दिली जाते, धमकावलं जातं, दादागिरी केली जाते.
दुसऱ्या स्मशानभूमीसाठी 3,18,000 रुपये मंजूर होऊन आले होते आणि ते खर्च पण केलेले. आणि 18,000 रुपये, 18,000 रुपये, हो.
3,98,000 रुपये, 18,000 रुपये ते खर्च पण झाले.
आणि परत आता रिसेंटली 2020-21 ला 32,000 रुपये आलेले दुसऱ्या स्मशानभूमीसाठी.
हा, 32,000 रुपये दुरुस्तीला.
हो.
म्हणजे बघा, ह्या गावामध्ये एकच स्मशानभूमी आहे, आपण इथं आहे, तिची अवस्था आपण बघतोय. आणि हे पेवर ब्लॉक जे टाकले याच्यामध्ये बघा, हे लय जास्तीत जास्त 50-60 हजार रुपयाचं काम आहे आणि त्याच्यासाठी लाखो रुपये दरवर्षी इथं नेहमी मंजूर केले. आणि म्हणजे तुम्ही स्मशानभूमी, अरे कमीत कमी याची तरी जाणीव ठेवा रे. स्मशानभूम्या पूर्वी गावाच्या मध्यभागी असायच्या. का असायच्या? तर येता जाता आपल्याला एक जाणीव असावी की आपल्या देहाची एक दिवस माती होणार आहे. आणि मग ती जाणीव मनात असली की आपण पाप करणार नाही, भ्रष्टाचार करणार नाही, खोटं बोलणार नाही, कोणाला लुबाडणार नाही. अरे तुमच्यापेक्षा आहे ना स्वतःचं पोट भरायला स्वतःचा देह विकणारी बाई बरी रे, कारण ती स्वतःचा देह विकती. तुम्ही हरामखोरांनो देश विकला, देशाचा इनाम विकला, हा तुम्ही सगळी नीतिमत्ता विकून खाल्ली.
अरे लाजा वाटू द्या ना जरा. आणि कुठे कुठे फेडणार आहे तुम्ही हे पाप? एवढा पैसा स्मशानभूमीतला एक दिवस तुम्हाला इथंच जाळावं लागणार आहे. त्याची तरी जरा भान ठेवा. आज हे नागरिक एवढे आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांनो, तुम्ही काय करताय? पुढाऱ्यांना पाठीशी घालताय, पुढारी अधिकाऱ्यांना पाठीशी घालताय. प्रत्येक ठिकाणी तेच चाललंय. त्या शर्मिष्ठा वालावलकर मॅडम, आता मी मागच्या आठवड्यात त्यांची भेट घेतली तर त्यांनी त्यांची व्यथा सांगितली. मी त्या हिमतीने कारवाई करताय, पण होतं काय, अधिकारी निलंबित होतो आणि त्याच्यानंतर तो परत ड्युटीवर जातो आणि जोपर्यंत सस्पेंड आहे तोपर्यंत त्याला पगार पण मिळतो, अर्धा पगार, आणि परत नंतर ड्युटी मिळते, प्रमोशन मिळतं. आणि भाजप सरकारला माध्यमातून एक वॉर्निंग आहे का तुम्ही 2018ला जो 17 अ त्याच्यामध्ये घुसवलाय आणि 19 या कायद्यांनी काय होतंय म्हणजे जर एखाद्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला, या बिचाऱ्यांनी रंगे हात रेड हँड पकडणं, रेड हँड पकडणं म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? आपण नाही का म्हणतो याला रेड हँड पकडलं. काय होतं, जेव्हा आपण ते पैशांना एक पावडर लावलेली असते आणि ते त्यांना घेतले आणि ते हात जर पाण्यात टाकले का ते लाल होते, आपण काय म्हणतो रेड हँड. असे रेड हँड पकडलेले तुम्ही नंतर मोगाम सोडून द्या त्या, आणि त्याच्यात काय त्यांच्यावर कारवाई करायला त्यांच्या प्रमुखाची परवानगी आणि तो वरिष्ठ अधिकारी त्याला पाकिट जायला राहतो, तो देईल का परवानगी? माननीय पंतप्रधान, माननीय मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो रे, हा देश या 135 करोड जनतेचा आहे, त्याला तुम्ही फक्त प्रतिनिधी म्हणून तुम्हाला तिथे बसवलंय. तुम्ही इथं तुम्हाला नुसतं त्या पावड्यानी पैसा ओढायला नाही बसवलंय. तर तुम्ही कृपया या अशा कायद्यांमध्ये बदल करा आणि सक्तीने जर एखादा अधिकारी रेड हँड त्याला आम्ही पकडतो त्यावेळेस त्या अधिकाऱ्याला त्याची पूर्ण चल अचल संपत्ती जमा करा. आपला कुणी नातेवाईक जरी असेल असा भ्रष्ट अधिकारी, काय करायचं? त्याचा निषेध करायचा, त्याच्या लग्नाला जायचं नाही, त्याच्या मौतीला जायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही, त्याला दूध टाकायचं नाही, त्याला पेपर टाकायचा नाही, त्याला किराणा द्यायचा नाही, त्याला कुठे लिफ्ट मागितली लिफ्ट द्यायची नाही, त्याला त्याच्याशी बोलायचं नाही. ज्या दिवशी ह्या देशाचे 135 करोड जनता हे असं करेल ना, त्या दिवशी हे भ्रष्ट अधिकारी निर्डावलेले वठणीवर आल्याशिवाय राहणार नाही.